मग राम नामे उपजे आवडी कधी? ज्यावेळेस वासनेचं बीज सुद्धा आपल्यामधून नष्ट होईल ना, त्यावेळेस आपल्याला रामनामामध्ये आवड होईल. आणि खऱ्या अर्थाने आपण भाग्यवान माणसं आहेत. आपण भाग्यवान माणसं आहेत की बघा, आजपर्यंत भगवान रामचंद्रजी कुठे होते? टेंटमध्ये होते. कुठे होते? टेंटमध्ये भगवान परमात्मा होते. पण आपण महान भाग्यवान माणसं आहेत की भगवान परमात्माच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठेचे आपण साक्षीदार आहोत. काय? आपण साक्षीदार आहोत. बघा, त्या ठिकाणी रामचरित मानस एवढं सुंदर आहे, एवढं सुंदर आहे. रामायण म्हणजे कथा नाहीये, रामायण म्हणजे कथा नाहीये. माणसाने माणूस बनून कसं जगलं पाहिजे किंवा मनुष्याच्या जीवन भगवान परमात्माचा राज्य अभिषेक त्या ठिकाणी भगवान परमात्माच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठा होणार आहे. आणि खऱ्या अर्थाने जी टेंट होतं, भगवान परमात्माची जी झोपडी होती, ती झोपडी सुद्धा एवढी सुंदर आहे, एवढी सुंदर आहे. सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, अवध में राम आए हैं, मेरे सरकार आए हैं. लगे कुटिया भी दुल्हन सी, लगे कुटिया भी दुल्हन सी, मेरे सरकार आए हैं, अवध में राम आए हैं. एवढं सुंदर वातावरण आणि खऱ्या अर्थाने तिथं तेवढं वातावरण पटलं नाही का तुम्हाला? पटलं नाही? बघा, प्रत्येक पात्र रामचरित मानस आपल्याला शिकवतो. एवढं सुंदर, एवढं सुंदर. रामजींचा त्या ठिकाणी मूर्ती प्राण प्रतिष्ठा होणार आहे, मान्य आहे. पण रामजींना काय अपेक्षित आहे? रामांना काय अपेक्षित आहे? तर रामांना राम राज्य अपेक्षित आहे. काय अपेक्षित आहे? रामराज्य. आणि हे रामराज्य कधी होईल? ज्यावेळेस माणूस माणसाशी माणसासारखं वागेल त्यावेळेस. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे. कधी होईल? होईल ज्यावेळेस माणूस माणसाशी माणसासारखं वागेल. आणि कधी वागेल? ज्यावेळेस त्याला रामायण कळेल. एवढं सुंदर रामायण, एवढं सुंदर रामायण. बघा, त्या ठिकाणी एक 2 मिनिटामध्ये तुम्हाला सांगते कसं होतं रामायण आणि कसं होता राजघराणा, रामजींचा घराणा कसा होता. नगरी हो अयोध्यासी, नगरी हो अयोध्यासी, रघुकुल सा घराना हो, रघुकुल सा घराना हो, चरण हो राघव के जहाँ मेरा ठिकाना हो, चरण हो राघव के जहाँ मेरा ठिकाना हो. लक्ष्मण सा भाई हो, लक्ष्मण सा भाई हो, कौशल्या माई हो, कौशल्या माई हो, स्वामी तुम जैसा मेरा रघुराई हो, स्वामी तुम जैसा मेरा रघुराई हो. असं रामराज्य आपल्याला आणायचं. आणि ज्यावेळेस हे रामायण आपल्याला कळेल, ज्यावेळेस रामजींचं घर आपल्याला कळेल, ज्यावेळेस आपल्याला रामायण कळेल ना त्यावेळेस, कारण हे बघा, माणसं म्हणतात शुभ कार्य करायला मुहूर्त कोणता बघावं, माणसं म्हणतात हे बघा शुभ कार्य करायला मुहूर्त कोणतं बघावं. मैबाप ज्यावेळेस आपल्या गळ्यामध्ये शुभ कार्य करण्याची त्या ठिकाणी आपल्या अंतःकरणामध्ये इच्छा निर्माण होते ना की आपल्याला देवाचं काहीतरी काम करायचंय, खऱ्या अर्थाने त्याच्यापेक्षा चांगला मुहूर्त दुसरा कुठलाच नसतो, कुठलाच नसतो. म्हणून हे बघा, मी नाही सांगत, तुलसीदासजी म्हणतात, मंगल भवन मंगल हारी, प्रभु सुदशरथ जन बिहारी. काय म्हणतात? मंगल भवन अमंगलहारी आणि प्रभु सुदशरथ अजर बिहारी. सगळं मंगलमयी वातावरण त्या ठिकाणी आहे, एवढं सुंदर वातावरण. आणि ज्यावेळेस हे रामायण हे आपल्याला भगवान परमात्माचा मार्ग, भगवान परमात्माच्या चरणाशी लीन होण्याचा मार्ग खऱ्या अर्थाने आपल्याला कळेल ना मैबाप, त्यावेळेस भगवान परमात्माचं नामस्मरण करण्याची आपल्यामध्ये आवड निर्माण होईल. कधी होईल? ज्यावेळेस संतांची संगती आपल्याला होईल. ज्यावेळेस संतांची संगती नकळत जरी आपल्याला झाली तरी आपल्या जीवनाला पारावार राहणार नाही. आणि ज्यावेळेस जीवनाला पारावार राहणार नाही, आपल्यातली वासना जळून जाईल, त्यावेळेस आपल्याला काय होईल? रामनामामध्ये आवड निर्माण होईल. आणि एकदा का रामनामामध्ये आवड निर्माण झाली की मग कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, हृदयी प्रगटे रामरूप. हे बघा, मंदिर बांधून मंदिरामध्ये भगवान परमात्माची स्थापना करणं सोपं आहे. मंदिर बांधून मंदिरामध्ये भगवान परमात्माची स्थापना करणं सोपं आहे, पण स्वतःचा अंतःकरण फाडून त्याच्यामध्ये भगवान परमात्माला विराजमान करणं फार अवघड आहे, फार अवघड आहे. आणि ते त्यांना ज्यांना जमलं त्यांना संत म्हणतात. म्हणून म्हटले, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. म्हणून म्हटले बघा त्या ठिकाणी, म्हणून भगवान परमात्माची भक्ती केली पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण करू, हे बघा, आणि तुका म्हणे साधन सुलभ गोमटे आणि परी उपतिष्ठे पूर्व पुण्य. सगळ्यात सोपं साधन जर काही असेल तर ते भगवान परमात्माचं नामस्मरण आहे. मनाचं नाही सांगत, श्रीमद भागवतामध्ये महात्म्यामध्ये तुम्ही श्रवण केलं असेल, यत फलम नास्ति तपसा, यत फलम नास्ति तपसा न योगेन समाधिना तत्फलम लभते सम्यक कलौ केशव कीर्तनात. जे फल यज्ञाने प्राप्त होत नाही, जे फल ध्यानाने प्राप्त होत नाही, जे फल कशाने प्राप्त होत नाही, ते फल तुम्हाला या कलियुगामध्ये भगवान परमात्माच्या नामस्मरणाने प्राप्त होईल, प्राप्त होईल. बघा त्या ठिकाणी जसे जसे युग बदलले तसे तसं भगवान परमात्माला साध्य करण्याची साधनं सुद्धा बदलली. सत्ययुगामध्ये भगवान परमात्माला जर साध्य करून घ्यायचं असेल, प्राप्त करून घ्यायचं असेल तर भगवान परमात्मा ध्यानाने प्राप्त होत होते. त्रेतायुगामध्ये भगवान परमात्माला प्राप्त करून घ्यायचं असेल तर यज्ञाने भगवान परमात्मा प्राप्त होत होते. याचं उदाहरण जर तुम्हाला बघायचं झालं तर माईबाप प्रभू रामचंद्रजी यांचा अवतार कशाने झाला? प्रभू रामचंद्रजींचा अवतार कशाने झाला? पुत्र कामेष्टी यज्ञाने. मला सांगायचं तुम्हाला यज्ञ, ज्यावेळेस पुत्र कामेष्टी यज्ञ केला त्यावेळेस दशरथ दिला भगवान परमात्माची प्राप्ती झाली. म्हणून त्रेतायुगामध्ये भगवान परमात्माला प्राप्त करून घ्यायचं असेल तर यज्ञाने भगवान परमात्मा प्राप्त होत होते. त्याच्यानंतर द्वापार युग आलं. द्वापार युगामध्ये भगवान परमात्माला जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर भगवान परमात्मा पूजेने प्राप्त होत होते, पूजेने प्राप्त होत होते. तुम्ही म्हणाल ताई आम्ही दररोज पूजा करतो, ताई आम्ही दररोज पूजा करतो, पण तुम्हाला शास्त्र असं सांगतं पूजा करावी कशी? यथा देहे तथा देवे, यथा देहे तथा देवे. म्हणजे पूजा करावी कशी? बघा थंडीचे दिवस आहेत, कसे थंडीचे दिवस आहेत. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही सकाळी उठले आणि तुम्हाला हंड्यातलं पाणी स्नानासाठी ठेवलं, चालेल? सोप्या भाषेत बोलते, तुम्ही सकाळी उठले, थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसामध्ये तुमच्या अंगामध्ये गारगार फ्रीज मधलं पाणी टाकलं, जमन नाही जमू शकत, नाही जमू शकत. भगवान परमात्माला काय करतो आपण? एका त्या ठिकाणी पितांबराच्या घागरीमध्ये ठेवलेलं पाणी, भगवान परमात्माला थंडी वाजत नाही का? <laughs> वाजतेच ना. मला सांगा, थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला बिगर खाली गादीचं झोपायला लावलं, चालेल? नाही, नाही चालेल. भगवान परमात्माला आपण उभ्याने झोपायला सांगतो, चालेल? नाही चालणार. म्हणून म्हटले यथा देहे तथा देवे. जसं तुम्ही देहाला जपता तसं देवाला केलं तर पूजेने भगवान परमात्मा प्राप्त होत होते. ते कधी होत होते? तशी पूजा कधी करत होते? द्वापार युगामध्ये. पण आपल्याला ध्यानही जमत नाही, यज्ञही जमत नाही, पूजाही जमत नाही. मग म्हणले तुम्ही काय करा, कलियुग केवल नाम आधारा. काय म्हटले?
तुलसीदासजी म्हणतात, कलियुग केवल नाम आधारा. कलियुग कशावरती आधारित असेल तर ते नामावरती आधारित आहे. आणि तुकोबाराय सुद्धा तेच सांगतात, तुका म्हणे साधन सुलभ गोमटे आणि परी उपतिष्ठे पूर्व पुण्य. मैबाप, नियोजित वेळेमध्ये मी अभंगावरती चिंतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे एकदा भजन करू आणि पुढचं चिंतन नंतर पाहू.